पित्त, गॅस, ऍसिडिटी, अपचन, छातीत जळजळ होणं या सर्व समस्या हा उपाय केल्यानं निकाली निघतात. सोबतच जर तुमच्या शरीरात उष्णता वाढलेली आहे, हातापायांची जळजळ होते, हातापायांना खाज सुटते, अंगाची लाही लाही होते, तर ही उष्णता कमी करण्यासाठी सुद्धा हा उपाय रामबाण आहे. हा उपाय अगदी एका मिनिटात कसा करायचा हे मी तुम्हाला समजावून सांगणार आहेच, परंतु एक नम्र विनंती, गॅस, ऍसिडिटी, अपचन यासाठी चुकूनही ॲलोपॅथीची औषधं वापरू नका, कारण या औषधांचे गंभीर परिणाम आपल्या केसांवर, केस पांढरे होणं, दातांना कीड लागणं, हाडे कमकुवत होऊन कंबरदुखीचा, सांधेदुखीचा हा त्रास खूप लोकांना जाणवतो आहे. तेव्हा ही ॲलोपॅथीची भयंकर केमिकलयुक्त औषधं घेण्यापेक्षा आपल्या आयुर्वेदातील ही कोणताही साईड इफेक्ट नसलेली रामबाण औषधं तुम्ही नक्की ट्राय करा. तर हा घरगुती उपाय कसा करावा चला तर जाणून घेऊया. यासाठी आपल्याला गरज आहे आपल्याच स्वयंपाकघरातील एका पदार्थाची आणि तो पदार्थ म्हणजे बडीशेप. आपल्याला फक्त एक चम्मच बडीशेप यासाठी वापरायची आहे आणि लागणार आहे थोडंसं एक ग्लासभर पाणी. आता उपाय कसा करावा समजून घेऊ. गॅसवर पातेलं आपण ठेवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला हे ग्लासभर पाणी उकळण्यासाठी ठेवायचं आहे. हे पाणी आपण बॉईल करूया. पाणी बॉईल होईपर्यंत आपल्याला ही जी बडीशेप आहे ही बडीशेप साधारणतः एक चम्मच, छोटा चमचा एक चम्मच ही बडीशेप व्यवस्थित बारीक कुटून घ्यायची आहे. आपण खलबत्त्याच्या मदतीनं किंवा मिक्सी म्हणजेच मिक्सरच्या मदतीनं, मिक्सर ग्राइंडरच्या मदतीनं ही बडीशेप बारीक करून घेणार आहोत. तर हे पहा, याची बारीक पूड तयार झालेली आहे. इकडे आपण जे पाणी उकळायला ठेवलं होतं त्याला उकळी फुटलेली आहे आणि आता आपण हा स्टोव्ह बंद करूया आणि हे जे उकळलेलं पाणी आहे ते आपल्याला एका तांब्याच्या भांड्यामध्ये ओतायचं आहे. पाणी उकळलेलं असावं याची दक्षता घ्या. मित्रांनो, तांब्याचा आयुर्वेदामध्ये अनेक पद्धतींनी वापर केला जातो. तांब्याचे जे गुणधर्म असतात ते आपल्या पोटाचं आरोग्य चांगलं राखण्यासाठी खूप उपयुक्त मानले जातात. याच्यामुळे आपली पचनसंस्था चांगली राहते. पोट साफ होण्यासाठी तांब्याचं भांडं खूप महत्त्वाचं असतं. सोबतच या तांब्याच्या भांड्यातलं पाणी पिल्याने रक्तशुद्धतासुद्धा घडून येते. तर आपण ही जी बडीशेप बारीक कुटली होती ती आपल्याला या तांब्याच्या भांड्यामध्ये टाकायची आहे. ठीक आहे, सगळी टाकूया.
OK, तुम्हाला कदाचित दिसत असेल, थोडं मी झूम करतो. हे पहा, या तांब्याच्या भांड्यामध्ये आपण हे सगळं मिश्रण एकत्र केलेलं आहे. आणि आता एक साधारणपणे आपल्याला जोपर्यंत हे पाणी कोमट होत नाही, एक याला पाच दहा मिनटं लागतील. पाच दहा मिनटं हे मिश्रण असंच आपण ठेवणार आहोत. पाच दहा मिनटात काय होतं की या बडीशेपचं आणि हे जे पाणी आहे उकळतं पाणी, याची याची अभिक्रिया ही या तांब्याच्या भांड्याबरोबर या तांब्याबरोबर घडून येते आणि तांब्याचे व या बडीशेपचे गुणधर्म एकत्र येऊन जे एक रसायन तयार होतं, हे रसायनच आपल्या शरीरातील वाढलेलं पित्त आणि त्या पित्तामुळे होणारी छातीमधली जळजळ, ऍसिडिटी किंवा पोटात होणारे गॅस हे त्रास कमी करतं. शरीरात जी अतिरिक्त उष्णता वाढलेली आहे ही वाढलेली उष्णतासुद्धा याने शोषली जाते, उष्णता कमी होते, उष्णतेचा त्रास कमी होतो. तर एक दहा मिनिटे आपण याला असंच ठेवूया. एकदा का हे पाणी कोमट झालं की याला आपण व्यवस्थित गाळून घेणार आहोत. साधारणपणे दहा मिनिटं झालेली आहेत आणि आता आपण हे मिश्रण या ठिकाणी गाळून घेऊ. मिश्रण कोमट असतानाच ते गाळून घ्यायचं आहे, खूप थंड त्याला होऊ द्यायचं नाही आहे. तुम्ही पाहू शकता की तांब्याची आणि या बडीशेपची एक छान अशी रासायनिक अभिक्रिया, केमिकल रिॲक्शन घडून हे एक छानसं औषध या ठिकाणी तयार झालेलं आहे. तर हे जे औषध आहे हे कोमट असतानाच आपण सिपसिप करत घ्यायचं आहे, सिपसिप करत याचं सेवन करायचं आहे. आता हे नक्की आपण घेणार कधी, तर सकाळी आणि रात्री दोन टाईम आपल्याला हे औषध घ्यायचं आहे. सकाळी घेताना जेवण करण्यापूर्वी एक तास किंवा जेवल्यानंतर एका तासानं हे औषध आपल्याला घ्यायचं आहे. कधी घ्यायचं आहे? तुमचं सकाळचं जे जेवण आहे अकरा वाजता बारा वाजता जे तुम्ही जेवण करता, एकतर जेवण करण्यापूर्वी एक तास आधी किंवा जेवण झालं की एका तासानं. आणि रात्रीसुद्धा तसंच, रात्रीचं जेवण करण्यापूर्वी एक तास घ्या, नाहीतर जेवण झाल्याच्या नंतर एका तासानं घ्या, तर याचा इफेक्ट खूप चांगला होतो. साधारणपणे एक आठवडाभर पाच ते सात दिवस जर तुम्ही हा उपाय करून पाहिला तर तुमच्या पोटाच्या सर्व तक्रारी दूर होतात, पित्त निघून जातं, ऍसिडिटी, गॅसेसचा त्रास निघून जातो, छातीतली जळजळ अगदी नाहीशी होते आणि उष्णतासुद्धा निघून जाऊन शरीर थंड बनतं. तर आवर्जून करून पहा. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये तुमचे अभिप्राय कळवा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि आपल्या Best Marathi चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा, म्हणजे अशाच प्रकारचे घरगुती उपाय तुमच्यापर्यंत सातत्याने पोहोचत राहतील. धन्यवाद.